नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 28 फेब्रुवारी, वार budhwar आणि या दिवशी आलेले आहेत sankshti chaturthi. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणेश चतुर्थीचे विशेष महत्त्व आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता, विघ्नहरण आणि विघ्न नष्ट करणारे देवता मानले जाते आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम गणपती बाप्पांना आवाहन केलं जातं, त्यांची पूजा केली जाते आणि यानंतर ते शुभ कार्य पार पाडलं जातं. इतकं महत्त्व या गणपती बाप्पांना दिलं जातं. यांना समर्पित असणारी chaturthi ही उद्या आहे. तर उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि या दिवशी काही उपाय देखील आपल्याला करायचे आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या घरामध्ये या एका झाडाचं पान हे घेऊन यायचं आहे. हे पान आणल्यामुळे आपल्या घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त 24 तासात आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि सोबतच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला या झाडाचं पान हे घरामध्ये का आणायचं आहे? जर आपल्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल, म्हणजे तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला तुम्हाला फळ प्राप्त होत नसेल, तर आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्तीसाठी आपल्याला हे झाडाचं पान घरी आणायचं आहे. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा जे आहे तर हे इच्छापूर्ती देवता मानले जाते. यांचे उपाय आणि उपासना केली तर नक्कीच भक्तांच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी chaturthi आहे म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर घरात लक्ष्मी स्थिर राहत नसेल, पैसा टिकत नसेल, घरावर वारंवार कोणती ना कोणती संकट येत असेल, यासाठी सुद्धा आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातली दरिद्री आणि गरिबी ही कायम आपल्या घराच्या बाहेर जाईल. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं सांगितलेली आहे की त्यामध्ये देवतांचा वास असतो आणि ती झाडं आपल्या घरासमोर किंवा घरामध्ये लावल्याने घरात सकारात्मक वातावरण तयार होतं आणि यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते.
त्यामध्येच एक झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड. जास्वंदीच्या झाडाला बघा विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. तसेच या जास्वंदीची जी लाल फुलं असतात तर ती पूजा विधीसाठी वापरली जातात आणि श्री गणपती बाप्पांच्या पूजेसाठी लाल जास्वंदीचं फूल हे प्राधान्यानं वापरलं जातं. गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल हे अतिशय प्रिय आहेत. हे फूल आपण चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांना अर्पण केलं तर आपली मनोकामना पूर्ण होते असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरी जास्वंदाच्या झाडाचं एक पान हे घरी घेऊन यायचं आहे. मग हे पान तुम्ही तुमच्या घरी जास्वंद असेल तर तिथूनही आणू शकतात किंवा शेजारच्या घरी जास्वंद आहे तर तिथूनही हे पान तुम्ही आणू शकतात. फक्त पान आपल्याला घेताना लाल जास्वंदाचं जे फूल असतं तर त्याच झाडाचं पान घ्यायचं आहे. पांढरीसुद्धा जास्वंद असते तर ते पान तुम्हाला घ्यायचं नाही. लाल फुलाची जास्वंद असते तर त्याचंच एक पान तुम्हाला घरी आणायचं आहे. हे पान चांगलं असावं, कुठेही किडलेलं किंवा फाटलेलं नसावं, अखंड व्यवस्थित तुम्हाला एक पान हे घ्यायचं आहे. यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, एक अगरबत्ती लावायची आहे. सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायला घ्यायचा आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवाची तुम्हाला पाणी टाकून पेस्ट बनवायची आहे. यानंतर जास्वंदाच्या झाडाचे तुम्हाला एक काडी घ्यायची आहे आणि जे पान आपण घेतलेलं आहे त्या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. मग तुमची इच्छा मनामध्ये कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्ही लिहू शकतात. अगदी एका शब्दामध्ये तुम्हाला ही इच्छा लिहायची आहे. जर तुम्हाला नोकरी मिळवायची असेल तर नोकरी प्राप्ती तुम्ही असं लिहू शकतात. त्याचबरोबर काही शारीरिक आणि मानसिक तुम्हाला काही अडचण असेल तर तशीसुद्धा इच्छा तुम्ही त्या पानावरती थोडक्यात लिहू शकतात. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही इच्छा लिहून झाल्यानंतर ना एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत, त्यावरती हे पान तुम्हाला ठेवायचं आहे इच्छा लिहून. ज्या साईडनं पानाचा गुळगुळीत भाग असतो, मऊ भाग असतो, त्या साईडने तुम्हाला ही इच्छा लिहायची आहे. यानंतर ना 21 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. प्रत्येक दुर्वाला 3 दल असायला हवा, अशी 21 दुर्वांची एक जोडी तुम्हाला घ्यायची आहे. ह्या 21 दुर्वा तुम्हाला बाप्पांच्या मस्तकाला लावून खाली चरणावरती ठेवायच्या आणि उचलून तुम्हाला त्या पानावरती ठेवायच्या आहे. यानंतर त्या दुर्वांना त्या पानाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे गणपती अथर्व शीर्ष. तुम्हाला 3 वेळा गणपती बाप्पांचा अथर्व शीर्ष जे आहे त्याचा तुम्हाला पठण करायचं आहे. 3 वेळा पठण करून झाल्यानंतर ना तुम्हाला शेवट एक वेळा फलश्रुतीसुद्धा म्हणायची आहे. ही फलश्रुती म्हटल्याने आपल्याला नक्कीच फळ प्राप्त होत असतं.
त्याचबरोबर आपल्याला एक वेळा गणपती स्तोत्र जे आहे त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला बाप्पाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनामध्ये जी पण इच्छा असेल ती इच्छा पूर्तीसाठी बाप्पांना तुम्हाला साकडं घालायचं आहे. यानंतर दिवसभर तुम्हाला ते पान 21 दुर्वा ज्या प्लेटमध्ये आपण तांदळावरती ठेवलेलं आहे ती प्लेट तुम्हाला बाप्पांच्या फोटोसमोरच ठेवायची आहे किंवा मूर्ती असेल तर मूर्तीसमोर ठेवायची आहे. संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, 4 वाजल्यानंतरनं त्या जास्वंदाच्या पानावरती तुम्हाला दुर्वा ठेवायच्या आहेत आणि त्या तुम्हाला एका पांढऱ्या धाग्याने बांधून घ्यायचं आहे. ज्या प्लेटमध्ये आपण मूठभर अक्षता ठेवल्या होत्या तर त्यातल्या 7 अखंड अक्षता ज्या असतात म्हणजे तांदूळ, तर ते तुम्हाला काढायचे आहेत. हे पान, दुर्वा आणि 7 तांदूळ जे आहेत तर हे तुम्हाला घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना त्यांच्या मस्तकाला लावून त्यांच्या चरणी तुम्हाला अर्पण करून यायचे आहेत आणि पुन्हा बाप्पांना तुम्हाला इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. असं केल्याने नक्कीच आपली इच्छा पूर्ण होते असं म्हटलं जातं आणि अतिशय प्रभावी हा उपाय जो आहे तर तो मानला जातो. जास्वंदाचं झाड हे अतिशय शुभ मानलं जातं. हे सूर्य आणि मंगल ग्रहाशी संबंधित आहे आणि सोबतच जास्वंदाची फुलं आणि पानं ही सुद्धा बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. यामुळे आपल्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय नक्कीच या चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.